आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. राहुरीचे आमदार स्वर्गीय शिवाजीराव भानुदास कर्डिले यांच्या पार्थिवावर बुऱ्हाणनगर येथील त्यांच्या निवासस्थानासमोरील प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे व जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या पार्थिवास पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे. पोलिसांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली. त्यांच्या पार्थिवास मुलगा अक्षय यांनी मुखाग्नी दिला. शोकसंदेशपर भाषणात सभापती प्राध्यापक राम शिंदे म्हणाले, दीनदलित, शोषित, गरीब, कष्टकऱ्यांच्या पाठीशी ते नेहमी ठामपणे उभे राहिलेले आहेत. प्रेम व स्नेह होता. त्यांच्या अकाली निधनानं संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली. पालकमंत्री विखे पाटील म्हणाले, शिवाजीराव कर्डिले हे जनसामान्यांशी नाळ जोडलेले, तळागाळातील घटकांच्या विकासासाठी झटणारं नेतृत्व होतं. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात जिल्हावासीय सहभागी आहेत. यावेळी त्यांच्या पार्थिवाचे मंत्री पंकजा मुंडे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, आमदार मोनिका राजळे, आमदार विक्रमसिंह पाचपुते, आमदार सुरेश धस, आमदार शरद सोनवणे, आमदार राहुल कुल, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी अंत्यदर्शन घेत श्रद्धांजली वाहिली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे यांनी अंत्यदर्शन घेत श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी जंगले महाराज, आदिनाथ महाराज व बाळासाहेब थोरात यांनी सांत्वनपर भाषण केली. त्यांच्या अंत्यसंस्कारात राजकीय, सामाजिक, उद्योग, कला, साहित्य, सांस्कृतिक आदी क्षेत्रातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांनी सार्वजनिक जीवनात दीर्घकाळ सक्रिय भूमिका बजावली. त्यांनी 6 वेळा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून काम केलं. जुलै 2002 ते जुलै 2004 या काळात ते मत्स्य व्यवसाय व बंदरे विभागाचे राज्यमंत्री होते. तर जुलै 2004 ते ऑक्टोबर 2004 या काळात त्यांनी जलसंधारण, वने, महिला व बालविकास, भूकंप पुनर्वसन आणि मदत कार्य या विभागांचे राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. 2004मध्ये ते अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. तसेच त्यांनी सहकार क्षेत्रातही उल्लेखनीय योगदान दिलं असून 2007पासून अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि 2008-9 तसेच मार्च 2023पासून चेअरमन म्हणून त्यांनी कार्य केलं. राज्य शासकीय समित्यांमध्ये त्यांनी रोहयो, पंचायत राज व सार्वजनिक उपक्रम समितीचे सदस्य म्हणूनही काम पाहिलं. त्यांच्या सार्वजनिक कारकिर्दीची सुरुवात ग्रामपंचायत व बुऱ्हाणनगरच्या सरपंच पदापासून झाली, जिथे ते 1984 ते 1996 या काळात कार्यरत होते.